आपल्या दुःख, अडचणी, संकट, ज्या आपल्या मनातल्या मनोकामना असतील त्या प्राप्त करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे सत्यनारायण करायचा असतो. सत्यनारायण तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ करू शकता. तुम्ही तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा प्राप्त करण्यासाठी तर आपल्याला अशा प्रकारे सत्यनारायण पूजाची मांडणी कशी करायची, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्याला सत्यनारायण पूजा का करावी? कारण की आपल्या ज्या मनातली इच्छा असतील, इच्छापूर्तीसाठी सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे सत्यनारायण आहे. ज्या घरामध्ये वर्षातून दोनदा सत्यनारायण करत असतील किंवा दर पौर्णिमेला ज्या घरामध्ये सत्यनारायण केला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्या गोष्टीची कमी पडत नसते. सगळ्यात उच्च कोटीची सेवा असेल ती म्हणजे विष्णू भगवानांचा सत्यनारायण. आपल्या घरामध्ये आता श्रावण महिना चालू झालेला आहे. आपल्या मनातील इच्छा, तुमच्या कोणत्याही इच्छा असो, तुमच्या इच्छा असतील की आपलं घर व्हावं, संतान प्राप्तीसाठी, लग्न जमत नसेल लग्न जमण्यासाठी, नंतर आपला कर्ज अटकलेला असेल कर्ज बाहेर म्हणजे कसं फेडण्यासाठी किंवा आपल्याला ते फेडायचं आहे पण मग काही मार्ग भेटत नाही, ते फेडण्यासाठी आपल्या सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजेच विष्णू भगवानचा सत्यनारायण आहे. हा सत्यनारायण का करावा? आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये पाच, सात, एकवीस, एकावन्न, एकशे आठ पारायण किंवा सत्यनारायण करणं तितकंच गरजेचं आहे. आपल्या ज्या घरामध्ये सत्यनारायण केलं जातो, विष्णू भगवानांची सेवा केली जाते, त्या घरामध्ये माता लक्ष्मी आपोआप येत असते. म्हणून मग सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजेच सत्यनारायण पूजा आहे. म्हणून तुम्ही सत्यनारायणाची पूजा आवर्जून करायची. अशाच प्रकारे तुम्ही करायची. तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये तुम्ही आवर्जून पाच, सात, एकवीस, एकावन्न, एकशे आठ तुम्हाला जमेल, शक्य असेल तर तुम्ही नक्कीच आवर्जून श्रावण महिन्यामध्ये ही सेवा करू शकतात. नाही शक्य झालं तर तुम्ही आता नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन येत आहे, तर रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला सत्यनारायणची ही पूजा तुम्ही त्या दिवशीही करू शकतात. आपल्याला श्रावण महिन्यात एकदा का असेना आपल्याला ही सेवा करायचीच आहे. सगळ्यात पहिले काय करायचं की मांडणी कशी करायची तुम्हाला सांगते. तुम्हाला मी पहिले सगळ्यात पहिले एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती आपल्याला पांढऱ्या कलरचा रुमाल टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गहू टाकायचे खाली, गहू, नंतर तांब्या, तांब्यावरती तांब्यामध्ये पाणी टाकून सुपारी न सुपारी एक रुपया आणि पाच विड्याची पानं लावायची आणि त्याच्यावरती तामण ठेवून तामणा तांब्याच्या तांब्याचंच तामण पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला बाळकृष्णाला अभिषेक करून बाळकृष्णा बा पुसून स्वच्छ करून बाळकृष्णांची आपल्याला त्या ठिकाणी मांडणी करायची. तुमच्याजवळ सत्यनारायणचा जो फोटो असतो विष्णू भगवानांचा तो आपल्या घरात असला पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्याकडे हे सत्यनारायणची पाच अध्यायांची पोथी असणं गरजेचंच आहे. ही फक्त तेहतीस रुपयाला तुम्हाला मिळून जाईल, म्हणून तुम्ही ही नक्कीच तुम्ही अशा प्रकारची पोथी आणून आणि एक दिवस का असेना तुम्ही ह्या पौर्णिमेपासून ही सेवाही करू शकतात. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये ही सेवा केल्यानंतर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला मी सांगते की श्रावण महिन्यामध्ये आवर्जून तुम्ही ही सेवा करून बघा. त्याच्यानंतर तुम्ही बाळकृष्णाला अष्टगंधक लावायचा आहे आणि अष्टगंधक म्हणजे त्या तांदळात आपल्या तांदूळही टाकायचे आहेत. तांदूळवरती आपल्याला भरपूर तांदूळ घ्या, त्याच्यावरती मग बाळकृष्णांना स्थापन करून स्थापन झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांना अष्टगंधक लावायचा आहे. अष्टगंधक लावल्यानंतर बाळकृष्णांना फुल अर्पण करायचं आहे. आणि ही सेवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस लक्ष्मी येत असते ना घरात त्यावेळेस असं म्हणतात की ही सेवा प्रदोषकाळी केली तर एक एकदम प्रभावी सेवा आहे. म्हणून तुम्ही प्रदोषकाळी ही सेवा आवर्जून करून बघा. एकदम साधी सोपी आहे. तुम्हाला संध्याकाळी जेव्हाही तुम्ही करणार ही सेवा चालू करणार त्यावेळेस आपल्याला शिरा म्हणजेच रव्याचा शिऱ्याचा प्रसाद आपल्याला दाखवायचा आहे. तुम्ही हा प्रसाद आपल्या घरच्या लोकांनीच खायचा आहे, म्हणजे सासू सासरे मुलगा मुलगी जे तुम्ही घरातले असतात त्यांनीच हा प्रसाद खायचा आहे. आणि प्रसाद खाल्ल्यानंतर आपल्या घरच्यांनीच तो प्रसाद खायचा आहे, बाहेरच्यांना तो प्रसाद द्यायचा नाही. एकदम साधी आणि सोपी अशी मांडणी आहे. तुम्हाला समजलं असेल की मांडणी कशी करायची. आणि सगळ्यात पहिले चौरंग मांडल्यानंतर किंवा ज्या गोष्टी ज्यावेळेस आपण ही जेव्हा मांडणी करू त्यावेळेस आपल्याला दिवा आवर्जून लावायचा आहे. दिवा लावायचा, धूपदीप लावून आरती करायची. सत्यनारायणची आरती ही आपण संध्याकाळी करायची आपली पोथी वाचल्या गेल्यानंतर. त्याच्यानंतर आपण ह्या तीन मी आता माझ्याकडे विड्याची पानं नव्हती म्हणून मी हे तीन आंब्याचे पानं ठेवलेले आहेत. आणि आंब्यांच्या पानांवरती आपल्याला आपल्याला तीन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. तर ते ह्या तीन सुपाऱ्या का ठेवल्या जातात मी तुम्हाला सांगते. ह्या तीन सुपाऱ्या एक गणपती बाप्पाची असते, एक कुलदेवतेची असते आणि एक वरुण देवतेची असते. सगळ्यात पहिले आपल्याला गणपती बाप्पाची ठेवायची, म्हणजे इथं सगळ्यात पहिले उजव्या हाताला म्हणजे हा जेव्हा आपण बसू तेव्हा सगळ्यात पहिले इकडनं गणपती बाप्पाची स्थापना करायची, त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवतेची स्थापना करायची आणि मग तिकडे वरुण वरुण देवतेची स्थापना करायची आहे. आणि जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी स्थापन करू त्याला आपण नैवेद्य म्हणून आपल्याला त्या तिघा तिघांना आपल्याला साखर ठेवायची आहे. आपल्याला विष्णू भगवानांना शिरा हा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरुण देवता, गणपती बाप्पा आणि कुलदेवता ह्या तिघांना आपल्याला साखरेचा प्रसाद ठेवायचा आहे आणि हा तिघांना वेगवेगळा असलं पाय असलेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा ही मांडणी करू तेव्हा आपल्याला सगळ्यात पहिले गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घ्यायचे. जसं आता मी वाहून देते, तर मी गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहते आणि अक्षदा पण टाकायच्या आहे. आणि तुमच्याकडे फूल असेल तर फुलही आपल्याला अर्पण करायचं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवतेचं कुलदेवतेचं करायचं आहे आणि अष्टगंध अष्टगंध नाही, हळदी कुंकू आपल्याला कुलदेवतेच्या याच्यावरती टाकायचं आहे. आणि आपल्याला वरुण देवतेला हळदी कुंकू किंवा हळदी कुंकू वाहता येत नाही म्हणून आपण वरुण देवतेला फक्त अष्टगंधही लावू शकतो, म्हणून आपल्याला अष्टगंध वरुण देवतेला लावायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम साधी आणि सोपी अशा प्रकारची तुम्हाला सत्यनारायणची पूजा करायची आहे. या सत्यनारायणच्या पूजेने बऱ्याच जणांना खूप सुंदर असे अनुभव आलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही हा प्रसाद ठेवणार त्यावेळेस आपल्याला प्रसादाच्या खाली भरीव चौकोन करून आणि त्याच्यावरती असा प्रसाद ठेवायचा आहे. तुम्ही तिघं प्रसाद तसेच ठेवू शकतात. एकदम साधी आणि सोपी तुम्हाला मांडणी सांगितलेली आहे. आणि अशा प्रकारे तुमच्या मनातील इच्छा ज्या असतील त्या तुम्ही सांगून कलशाचा आशीर्वाद घेऊन आणि जेव्हा आपण संकल्प करू तुमच्या मनातील कोणतीही इच्छा कितीही मोठी असू द्या, तुमच्या घरामध्ये आजारपण असेल, दुःख असेल, अडचणी असेल, खूप मोठे प्रॉब्लेम झालेले असतील, सगळ्यांसाठी सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्रावणामध्ये सत्यनारायण. तुम्ही एकदा तरी तुमच्या घरामध्ये अशा प्रकारचा सत्यनारायण आवर्जून करा. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ही सेवा तुम्ही नक्कीच करा. आणि तुमच्या घरामध्ये समजा कोणी हा म्हणजे कोणी महिला तर करत असतील तर त्यांनी आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचा आहे आणि पुरुष जर करत असतील तर आपल्या कपाळाला अष्टगंधक लावायचा आहे आणि मग आपल्याला पूजाला पूजा करायची आहे किंवा मग पाच अध्यायांचा सत्यनारायण आपल्याला अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. सगळ्यात उच्च कोटीची म्हणजेच विष्णू भगवानांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगेल की अशा प्रकारे तुम्ही नक्कीच अशा प्रकारे सत्यनारायण करू शकतात. असा सत्यनारायण जर तुम्ही तुमच्या घरात जर केला तुमचे सगळे नकारात्मक संकट अडचणी सगळ्या निघून जातील, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तुम्हाला मी ही नक्कीच शंभर टक्के शाश्वती देते की ही सेवा केल्याने तुमच्या घरात कोणत्याही अडचणी असतील तर अडचणी दूर होऊन जाणार आहेत आणि तुम्ही ही सेवा आवर्जून नक्कीच करून बघा. तर तुम्हाला आजची सेवा कशी वाटली नक्की सांगा आणि आजची सेवा विष्णू भगवानांच्या आणि स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.